लागते का भाऊ नंबर?
तीन तीन आहे भाऊ.
तीन आहे.
हो.
अर्जंट आहे मला, वावरात जा लागते राजू बाबा आलं.
आता तीन नंबर आहे ना.
एखादा नंबर करा ना इकडे तिकडे, नेहमीचा माणूस होय ना तुमचा मी.
बसून आहेत ना गिराईक, काय करणार आहे?
वावरात लग्न लावून ना रोई डुकर तिकडे माय.
सर्वच जण अर्जंटच म्हणते राजू.
वावरापेक्षा अर्जंट आहे काय?
वावरात अर्धा अर्धा घंटा लेट जा.
अरे वा, मस्त आहे हो.
हे नंबर ना काम चालते ना दादा.
हो काय, अशी घटना लिहून ठेवली आहे का तुम्ही?
मग घटना नाही लिहिली, पण ते नंबर ब- ब- लागलेले असतात ना. काही काही फोनवर नंबर लागते, काही इथं बसून राहते.
मग नाही जमत नंबर कटून. अरे बाबा, नेहमीचा माणूस आहे तुमचा राजू, वावरात जा लागते.
नाही भाऊ, नंबर शिवाय काहीच नाही.
वा- वावरात जा लागते ना.
नंबर म्हणजे नंबर. नाही, नंबर नंबर नसून ते काम.
वावरापेक्षा आणि महत्वाचा आहे.
हो, नंबर आहेत ना लागून बसून आहेत ना.
मस्त आहे हो तुमचे नंबर तर. आमचा तर कायचेच नंबर नाही आहे. आम्हाला तर मार्केटात जरी गेलो ना, कोणाचं ढकलते तिकडे, इथं नको टाकू म्हणते सोयाबीन, तिकडे जा. आणि तुमचं नंबरचं काम आहे बरं. बा, बसू का मग आता?
बसा ना, बसा ना.
किती वेळ बसा लागल?
अर्धा तास.
अर्धा तास?
हो, काय दाड्याच आहे तीन.
वा रे वा. आता बसाच लागन आता, हे तर काही घरी करता नाही येत. अटकली कुटी जाशील कुटी. वा रे वा. हॅलो.
या ना, देतो ना लावून नंबर. बसा
आता काय बा, बसवलं तर घरी अर्धा घंटा तुम्ही.
बसा ना.
पण मी काय म्हणतो, जरा ती चिकनी चोपडी करून देता तुम्ही राजू.
हा.
मस्त नोकऱ्यावाले चांगले स्टँडर्ड आले का बोलले, इकून घाससान तिकून घाससान, पांढरं लावसान पिवळं लावसान, आम्हाला करता होतर वातावरण देता वाटी लावून, तसं नका करत जाऊ.
तुम्ही कास्तकार आहे.
कास्त करायचं आम्ही पैसे कमी देतो काय? अरे वा रे वा, मस्त चोपडं चापडं करत जा आम्हाला, चांगलं चिकन दिसलं पाहिजे. आम्ही पहिलेच काय पडतो वावरात नाही. अरे वा, हा मस्त जमा.
हो, बढिया जमवतो ना हो.
चांगली करा चोपडी चापडी. हा नाही नाही, तुम्ही आम्हाला का नाही कास्त करायला नाही का असे थोपर थापर करून वाटी लावता राजू.
चांगली सुपर. नाही हो, सुपर करतो ना तुमची कटिंग दाढी.
हा. बापा, रेट बोर्ड आहे हो.
हो.
दाढी पन्नास. बापा बापा बापा, ग्राहकांनी नॅपकिन टावेल सोबत आणावे. खतरनाक काम आहे तुमचं. रेट बोर्डानुसारच चालते का?
हो, रेट बोर्ड युनियन आहे आमची.
हो काय?
हो, युनियन नुसार सर्व दुकानात सारखे रेट.
आमचं तर रेट नाही, आमचं तर रेट नाही, बोर्ड नाही कुठं. ज्या भावात मागितलं त्याच भावात मोजून देतो आम्ही. छत्तीसच्या सोयाबीन मोजलं रात मागच्या वर्षी ना.
हो.
यंदा काही नाही, चार हजार भेटते का नाही काय माहित.
कापूस बी सहा हजार चारशे न जिंकला, चौसष्टशे रुपयानं कापूस जिंकला म्हटलं. आमचा काही रेट नाही, बोर्ड नाही, आमचा नंबरही नाही कुठं. आम्हाला तर ढकलून देते ओट्यावरून, इथं नको लावू म्हणते माल टाकायला गेलो तर लोक. आमचा कारभार असा.
तुमची युनियन नाही, आमची युनियन आहे. युनियन नुसार चालतो आम्ही.
हो राजा, तुमची युनियन आहे हे बरोबर बोलले तुम्ही.
मग हा.
आम्ही मेंढरा आहो कास्तकार. आम्ही काय ह्या पक्षाच्या खुट्याले, त्या पक्षाच्या खुट्याले, ह्या संघटनेत, त्या संघटनेत, आमचं काय घटुऱ्या. आम्ही एकच नाही तर आमचा कोणवाली आहे, आमचा कोणी बी आमच्यावर भुत्ता.
संघटित व्हावं लागते त्यासाठी. संघटन महत्वाचं आहे.
संघटित काही नाही. बाकी तुम्हाला बाकी काय हे रेट बोर्ड जे आहे तुमचं, याच्यानुसारच चालता का तुम्ही?
हो. हो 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 हो.
पन्नास रुपये दाढी आहे हो तुमच्या? बरं, दाढीचा तुमची लागत किती आहे हो?
एक रुपयाचं ब्लेड.
एक रुपयाचं ब्लेड, पन्नास रुपये दाढी, त्याला चार रुपयाची साबण लावता ना तुम्ही.
हो हो, पाच रुपये खर्च.
पाच रुपये खर्च, तरी पन्नास घेता.
हा, पंचेचाळीस रुपये नफा.
मस्त आहे हो तुमचं. आणि आमची लागत आम्हाला एकरी पंधरा हजार लागते, वीस हजार लागते.
हम्म.
पाच क्विंटल सोयाबीन एकरी पिकलं का गप्पन वीसच हजारात टिका लागते. आ, लावले तेवढे घेतले, निघाला बारदाना आलोत घरी. असा आहे आमचा कार्यक्रम. काय तू काय बारा महिने काय खात होत हाय, पण तुमच्या युनियन मध्ये दम आहे. आमची युनियन म्हणजे आम्ही मेंढरा आहो. घ्या चालू द्या, पण चोपडी चापडी करा बा.
हो हो.
कारण तुम्ही काय करताय, नोकरीवाले स्टँडर्ड लोक आले, कंबर दाबू दे, मान दाबू दे, डोकसं दाबू दे. आम्हाला तेव्हा दाबदूब नाही करत हो तुम्ही. आम्हाला पोतर फातर करता नु.
कास्तकार होय ना, आले कसं करून दिलं चालले.
असं काय तुमच्या जवळ गणित कास्तकाराचं असंच आहे काय?
हा हो.
धन्य झालं बा. करा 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 करा, तुम्ही करून घ्या आमचं आता.